शबनममध्ये आपले स्वागत. शबनम करता मी गजला सय्यद. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर आगामी विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. यंदाची निवडणूक आपण लढविणार आणि जिंकणार असा आत्मविश्वास SHABNAM NEWS वृत्तसंस्थेकडे त्यांनी व्यक्त केला.
निवडणूक चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविण्याची इच्छा पण व्यक्त केली आहे.
इच्छा व्यक्त नव्हे तर निवडणूक लढवणारच आहे हे व्यक्त केलेलं आहे मी. इच्छा तर माझी खूप वर्षापासून आहे. 2009ला मी अधिकृत उमेदवार म्हणून होतो. त्यावेळेस माझ्या बाबतीत काय जे घडलं संपूर्ण शहराला माहिती आहे. अचानकपणे दगाफटका होऊन माझा त्यावेळेस पराभव करण्यात आला, पराभव झालेला नव्हता. त्यामुळं त्याही गोष्टीत मी जाऊ इच्छित नाही, कारण का शेवटी माणसाला राजकारणामध्ये नुसतं उमेदवारी घेऊन निवडणुकीला उभं राहणं म्हणजे राजकारण नव्हे, तर कर्तृत्व देखील सिद्ध करायला लागतं. गेली 30 वर्ष राजकीय काम करीत असताना किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून काम करत असताना या शहराच्या नावलौकिकात भर टाकण्यासाठी केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम केलेलं नाही, तर सातत्याने 30 वर्ष आम्ही कलात्मक असू द्या, सामाजिक असू द्या किंवा राजकीय असू द्या माध्यमातून सतत मी कार्यरत आहे. त्यामुळं नियमाप्रमाणे अधिकृतरित्या सिनियरिटीप्रमाणे माझाच क्लेम आहे. त्यामुळं माझा कुणावरही आकस नाही, कोणत्याही नेत्यांवर रोष नाही, कोणत्याही पक्षावर माझा कसलाही किंवा माझा कसलाही म्हणजे त्यांच्या हे नाही, रोष नाही. त्यामुळं माझा मार्ग हा मतदारांच्या जीवावरच सुकर होणार आहे. कारण का निवडणुका ह्या आता व्यक्ती पाहून निवडणुकीचा ट्रेंड सुरू झालेला आहे की लोकांचं आता केवळ माझ्या पाठीमागं हा आहे आणि माझा हा आहे आणि माझा तो आहे असं नव्हे, तर तुझं व्यक्तिगत काय आहे. आणि ज्यावेळेस उमेदवारी जाहीर होईल त्यावेळेस माझं देखील आपल्या माध्यमातून मतदारांना आव्हान असेल, या शहराच्या नावलौकिकात भर टाकणारी कोणतीही व्यक्ती माझ्यापेक्षा कसुबरी तसुबरी जास्त असेल तर मग त्यांना मतदान दिलं तरी चालेल, परंतु आता मूल्यमापन करा.
विद्यमान आमदार, चिंचवड विधानसभेचे विद्यमान आमदार अश्विनी जगताप यांनी सांगितले की महायुतीच्या घटक पक्षांनी महायुतीचा धर्म पाळावा, जसं आम्ही लोकसभेला पाळला तसंच विधानसभेलाही पाळावे आणि मीच उमेदवार असेल असं त्यांनी ठामपणे सांगितलं.
हां नाही, प्रत्येकाला त्यातच विद्यमान आमदारच आहेत त्यांचा मी आदर करतो.
माझ्या बाबतीत ज्यांनी ज्यांनी महायुतीचा धर्म पाळलेला आहे यापूर्वी, तसाही मी धर्म पाळणार आहे. त्यामुळं बघू निवडणूक सुरू झाल्यानंतर, परंतु निवडणुकीच्या माध्यमातून मी कुणावरही टीका टिप्पणी करणार नाही. प्रत्येकाला प्रत्येकाचं अस्तित्व असतं, अस्तित्वाची जाणीव असते. माझा माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे. माझा विरोधक कोण, तर मी सकाळी उठून मी मलाच पाहतो. त्यामुळे विरोधक आणि विरोधकांबद्दल बोलणं हे याला राजकारण म्हणत नाही. त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाच्या कर्तृत्वानुसार आपली भूमिका घ्यावी. मी माझ्या कर्तृत्व सिद्ध केल्यानं मी माझ्या कर्तृत्वाच्या माध्यमातून भूमिका घेणार आहे.
चिंचवड विधानसभा मतदारसंघात कोणकोणती विकास कामे झाली नाहीत असं वाटतंय आपल्याला आणि पुढील काळात व्हायला पाहिजे?
नाही, विकास कामाच्या माध्यमातून बरीच काही कामं अशी आहेत की ते दिखाऊ स्वरूपाची नसतात. उदाहरणार्थ पर्यावरण हे काही दाखवण्यासारखं कार्यक्रम काम नसतं, पण सर्वात महत्त्वाचा पर्यावरणाचा महत्त्वपूर्ण काम आहे. त्यामुळे मला विकासासंदर्भात ह्या शहराच्या विकासामध्ये माझा देखील खारीचा वाटा आहे. 1992 सालापासून मी नगरसेवक आहे. काय काय कुणी व्यक्तीनं काम केलं म्हणजे ते व्यक्ती करत नसते, तर पक्ष करत असतो किंवा सामूहिकरित्या ते सर्व नगरसेवक करत असतात. त्यामुळं कुणी काय क्रेडिट घ्यायचं कारण नाही. तर क्रेडिट द्यायचंच असेल या शहराच्या माध्यमातून तर मग अण्णासाहेब मगरांना द्यावं की त्यांनी या शहराची निर्मिती केली. त्यामुळं त्यांचे आभार आणि त्यांचे ऋण व्यक्त केलं पाहिजे प्रत्येकाने. आणि नंतर आर्थिकदृष्ट्या संपन्नता असल्याकारणानं भौतिक कामं होत असतात, त्या भौतिक कामामध्ये सुद्धा आमचा हातभार आहे. त्यामुळे विकासाच्या कामासंदर्भातची ही निवडणूक म्हणण्यापेक्षा व्यक्तीच्या माध्यमातून ही निवडणूक होणार आहे. व्यक्तीची पार्श्वभूमी, त्याचा महानगरपालिकेतील असलेली वाटचाल, महानगरपालिकेतले कोणते घोटाळे केले, कोणते भ्रष्टाचार केले, कोणत्या माध्यमातून किती बदनाम झाला, याचं देखील मूल्यमापन एकदा होणं गरजेचं आहे. ते कुणाच्याही बाबतीत असू शकतं ते. त्यामुळे माझा कुणाशी वाद नाही, माझं कोण विरोधक आहे हे मला माहीत नाही, मी उभा आहे हे मला माहिती आहे.
आपल्याच पक्षातले नाना काटे, माजी नगरसेविका माया बारणे यांनी इच्छा व्यक्त केली आहे.
सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.